ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक नानासाहेब कांडलकर यांचा सत्कार. पत्रकारितेमध्ये प्रदीर्घ काळापासून उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल आणि आपल्या योगदानाबद्दल स्थानिक ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक नानासाहेब कांडलकर यांना संस्थेनं जीवनगौरव पुरस्कार 2024 देऊन सन्मानित केलं. 65 वर्षावरील ज्येष्ठ पत्रकारांचा आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनी पत्रकार दिन 6 जानेवारी रोजी सत्कार करावा, असे निर्देश व्हॉइस ऑफ मीडियानं सुद्धा दिलेले होते. त्यानुसार जळगाव जामोद तालुका आणि शहर व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक नानासाहेब कांडलकर यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी पत्रकार गुलाबराव इंगडे, सागर झनके, विनोद वानखडे, अनिल भगत, आकाश उमाळे, गजानन सोनटक्के, राजेश बाठे, किशोर दाताळकर, गोपाळराव अवचार यांच्यासह वंदनाताई कांडलकर यांची सुद्धा उपस्थिती होती.